नगर जिल्ह्यातील कोपर्डी या घटनेला जवळपास आठ वर्ष झाली. त्यानंतर या मुलीला न्याय मिळालेला आहे. अनेक लोकांनी अशी खंत व्यक्त केलेली आहे की आपल्या महाराष्ट्र असो किंवा भारत असो, ज्या कायदा व्यवस्था आहेत, नियम आहेत, त्या अत्यंत कमजोर आहेत. आठ वर्षे झाली तरी या मुलीला न्याय नव्हता. परंतु आज नेमकं या नराधमासोबत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना काय होती पहा. नगर जिल्ह्यातील कोपर्डी येथील तुकाई लवण वस्ती परिसरातील नववीत शिकणाऱ्या शाळकरी मुलीची लैंगिक अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. पीडित मुलगी आजोबांच्या घरी मसाला आणण्यासाठी गेली होती. मात्र आजोबांच्या घरून मसाला घेऊन ती पुन्हा घरी परतत असताना आरोपी जितेंद्र शिंदेने तिला रस्त्यात अडवून रस्त्याच्या बाजूच्या जंगलात नेऊन तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर त्याने तिची निर्घृण हत्या केली. कोपर्डी प्रकरणामुळे पुरोगामी महाराष्ट्र हादरला होता. संपूर्ण राज्यभरातून घटनेचे तीव्र पडसाद उमटत होते. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत काही तासातच आरोपी जितेंद्र शिंदेला श्रीगोंदा येथून ताब्यात घेत जेरबंद केले होते. गुन्ह्यात त्याला साथ देणाऱ्या संतोष भवाळ आणि नितीन बहिमुले त्यांच्या साथीदारांनाही अटक केली होती. त्यानंतर जवळपास आठ वर्ष होऊन सुद्धा या ताईला न्याय मिळालेला नाही. परंतु आज काय घडलं पहा. पोलीस बंदोबस्तावर असताना कारागृहात सेलमध्ये या नराधमाने स्वतःलाच संपवलं. या नराधमानं असं केल्यानंतर या मुलीलाच काय तर तिच्या कुटुंबांना सुद्धा न्याय मिळालेला आहे.